नमस्कार, मी जया माझ्या sonchafa simply creative या चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कोबीचे पराठे पाहणार आहोत. रोज रोज कोबीची भाजी आणि चपाती खाऊन खूप कंटाळा येतो, त्यामुळे काहीतरी वेगळं म्हणून आज आपण पराठे करूया. त्यासाठी लागणार आहे गव्हाचे पीठ, ओवा, मिरची पावडर, त्यानंतर लागणार आहे चवीपुरते मीठ. हे सगळे जिन्नस आपण गव्हाच्या पिठात टाकून थोडंसं तेल टाकायचं आहे, त्याच्यामुळे पराठे चिवट होत नाहीत. आणि मग हे पीठ आपण व्यवस्थित भिजवून घ्यायचं. आपलं चपातीच्या पिठाप्रमाणेच आपल्याला हे भिजवायचं आहे. अति कडकसुद्धा करायचं नाही किंवा अति पातळसुद्धा करायचं नाही आहे. छान चपातीच्या पिठाप्रमाणे मऊ असं पीठ आपण भिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे पीठ भिजायला ठेवून द्यायचं आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक पळी तेल घ्यायचं आहे आपण पॅनमध्ये, आणि असा पसरट पॅन घेतील तर बरं पडेल भाजीसाठी. त्यामध्ये टाकूया तेल गरम झाल्यावर एक चमचा जिरे, छोटा चमचा जिरे, एक मिरची, एक इंच आलं किसून टाकायचं आणि हे मिश्रण आधी परतून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घाला आणि हे मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया. छान असं ब्राऊन होईपर्यंत परतूया. त्याच्यानंतर आपल्याला एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. तो कांदा आपल्याला गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंग चांगला होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित छानपैकी. त्यावर टाकायचं आहे आपल्याला किसलेला कोबी, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, गरम मसाला, धणे पावडर, त्याच्यानंतर लाल तिखट, ह्या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत. आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवून व्यवस्थित पसरट पॅन असल्यामुळे त्यावर परतून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये कोबीमध्ये जे पाणी असतं ते उडून जातं. त्यानंतर ही भाजी पूर्ण थंड करून घ्यायची आहे आणि थंड करून मग त्यात मीठ घालायचं आहे. भाजी करत असताना मीठ घालायचं नाही, थंड झाल्यावर मीठ घालायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण कोरडं राहील. आणि त्यानंतर आपण आता पीठ भिजवून ठेवलं होतं, पंधरा वीस मिनटं झाले, त्यामुळे आता ते छान झालेलं आहे मऊ. आता त्याला चपातीपेक्षा थोडासा लहान गोळा घ्यायचा आहे, त्याची आपण आता वाटी बनवूया.
त्या वाटीमध्ये आपण जसं पुरणपोळीचं पुरण भरतो त्या पद्धतीने आपण आता हे मिश्रण भरूया त्याच्यामध्ये. बघा, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही मिश्रण त्यामध्ये भरू शकता, कारण हे आता ओलसर नाहीये, कोरडं झालेलं आहे. त्यावर थोडंसं गव्हाचं पीठ टाका, जेणेकरून चपाती लाटताना ती फाटणार नाही. आणि एक्स्ट्राचं गोळा करून एक्स्ट्राचं पीठ असतं ते काढून ठेवायचं आणि व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा आहे. चांगला प्रेस करून घ्यायचा आहे त्याला हाताने. आणि आपण आता त्याची चपाती लाटायची आहे, पराठा लाटायचा. तुम्हाला किती जाड पाहिजे, पातळ पाहिजे, तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही करू शकता. बघा, अजिबात मिश्रण ह्यातून बाहेर पडत नाही. आणि त्यानंतर त्याला तेल, तूप जे हवं असेल ते लावून छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. छान आपण चपाती भाजतो त्याप्रमाणे खरपूस भाजायचं आहे. झाले आपले पराठे तयार. आता हे पराठे तुम्ही लोण्यासोबत, दह्यासोबत, सॉससोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता. हे तुम्ही घरी करून पहा, कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
अपनी बेटी की चीनी के बेटे से में भी शर्म आती है।
बघा, आता हे मी दह्यासोबत घेतलेत, खूप छान लागतात हे पराठे. कसे झाले ते मला नक्की सांगा. धन्यवाद.